सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगवून गाल,
भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल.
रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल. भक्ता घरी ठेवलंय काय हो उठसुट घुसायला. भक्ता घरी ठेवलंय काय हो उठसुट घुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.